हे बघ रवी, आता मी ह्या घरात कामवालीसारखी कामे अजिबात करणार नाही. ना मी तुझ्या आईला सांभाळण्याचा ठेका घेतला आहे आणि ना तुझ्या भावाला सांभाळण्याचा. आणि यापुढे मी एवढा स्वयंपाकही बनवू शकणार नाही आणि ना घरातील इतरही कामे करणार. आत्ताच सांगून ठेवते, माझ्या माहेरी तर आईने मला कधी इकडची काडी तिकडे करू दिली नाही, पण तुझ्यासोबत लग्न झाल्यापासून तुम्ही सर्वांनी मला कामवाली बनवून ठेवले आहे. सुधा रागात बडबडत होती. तेव्हा रवीने तिचा हात पकडला आणि म्हणाला, अगं राणी, तू थकली असशील ना? बरं मी काय म्हणतो, आता तू अजिबात चिंता करू नकोस. काही दिवसांनी सुरेशचे लग्न होईल, मग त्याची बायको आली की तुला सर्व कामांमध्ये मदत करेल. सुधा म्हणाली, मला सांग, आपली कामवाली कुठे गेली? रवी म्हणाला, अगं ती बऱ्याच घरची कामे करत होती आणि आपले घर तिला लांब पडते, त्यामुळे तिने आपल्या घरचे काम सोडून दिले. सुधा म्हणाली, ह्या कामवालींचे पण खूप नखरे असतात. रवी पुढे म्हणाला, तू रागाला जाऊ नकोस ना, ये इथे बैस, मी आईशी बोलेन. सुधा म्हणाली, बोलेन म्हणजे जा आणि आत्ताच्या आत्ता तुझ्या आईशी बोल. रवी म्हणाला, हो ग राणी, आता लगेच बोलतो, पण तू शांत हो आणि ऐक. आज रात्रीचे जेवण आपण बाहेर करूया, चालेल ना? म्हणजे माझ्या राणीचा मूड फ्रेश होईल. रवीचे बोलणे ऐकून सुधा हसली आणि मग शांत बसली. त्यानंतर रवी आईकडे गेला आणि म्हणाला, आई, मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. आई म्हणाली, हो बोल ना बाळा, काय झाले? रवी म्हणाला, आई ॲक्च्युली त्याचे काय आहे, सुधा म्हणत होती की ती दिवसभर घरातील कामे करून थकून जाते. स्वयंपाक बनवणे, झाडू, लादी, भांडी, कपडे ही एवढी सर्व कामे तिला होत नाहीत ग. सुरेखाताई म्हणाल्या, अरे रवी, भांडी आणि कपडे तर मी करते, पण हो, झाडू, फरशी ही कामे माझ्याकडून होत नाहीत, कारण माझी कंबर दुखते. आणि आता आपल्या कामवालीने काम सोडले आहे तर मी सुनबाईला घरकामामध्ये मदत करेन. आणि तसेही झाडू, फरशी आणि स्वयंपाक बनवणे एवढी मोठी गोष्ट नाही ना बाळा, एवढे तर करायलाच पाहिजे. असो, आता काय बोलायचे जर तिला कामच होत नाही म्हटल्यावर. ठीक आहे, राहू दे, पण तू सांग, आता हिला कामे होत नाहीत म्हणते, मग उद्या मूलबाळ झाल्यावर तर तुमची जबाबदारी आणखी वाढेल. आणि माझे म्हणशील तर ह्या थकलेल्या आयुष्याचा प्रवास आणखी कितीसा बाकी आहे? मी काय तुमच्या आयुष्याला जाणार आहे का? तू काहीही म्हण, पण सुनबाईला आम्ही दोघे मायलेक नकोसे झालोय. रवी बाळा, मी कधीच तुझ्या बायकोवर हुकूम गाजवला नाही की कधी अधिकाराने तिला हे काम कर ते कर असे सांगितले नाही.
रवी, जेव्हा माझे लग्न झाले होते तेव्हा आपले घर मातीचे होते. दहा म्हशी होत्या आणि तेव्हा मी फक्त वीस वर्षांची होते. मी सुद्धा आई वडिलांची खूप लाडकी होते, पण सासरी आल्यानंतर तुझ्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून साथ दिली आणि नेटाने संसार केला. मी तर सासूचे टोमणेसुद्धा ऐकले आहेत, पण कधीच त्यांना दुखावले नाही, कारण तुझी आजी जे काही बोलायची ते माझ्या भल्यासाठीच बोलत होती. त्यांच्या बोलण्यामुळेच आज मी ह्या घराला कितीतरी वर्ष व्यवस्थित सांभाळू शकले आहे. त्यावेळी जर मी सुद्धा म्हणाले असते माझ्याकडून हे होणार नाही, मला हे जमणार नाही, तर मग कोणास ठाऊक काय झाले असते. असो, जर आता तुझ्या बायकोची मर्जी आहे तर मी काही जबरदस्ती करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव रवी, आयुष्यामध्ये खूप अडचणी येतील, तर त्या अडचणींचा सामना करण्यासाठी तयार राहणे खूप गरजेचे असते. बाळा, जर तुम्ही एवढ्यातच थकलात तर त्या अडचणींचा सामना कसा करणार आहात? तुझ्या भावाला कामावरून येऊ देत, मी त्याच्याशी बोलते. एकदा संदीपचे लग्न होऊ देत, मी घराची वाटणीच करून टाकते. तू तुझ्या बायकोला घेऊन वेगळा राहा, म्हणजे कोणाला कोणाचा त्रास होणार नाही. तेवढ्यात सुधा आली आणि म्हणाली, चल ना रवी, खूप उशीर होतोय. सुरेखाताईंनी प्रेमाने विचारले, रवी कुठे चालला आहात तुम्ही? रवी म्हणाला, आई, मी सुधाला म्हणालो होतो की आज रात्री तिला डिनरसाठी बाहेर घेऊन जाईन. सुरेखाताई म्हणाल्या, सुधा, अगं आधी सांगितले असते तर मी रात्रीच्या जेवणाची तयारी केली असती. मला वाटले की तू आतापर्यंत तयारी केली असशील. बरं ठीक आहे, तुम्ही दोघे जा, मी माझ्यासाठी आणि संदीपसाठी स्वयंपाक बनवेन. ठीक आहे आई, असे बोलून रवी बायकोला घेऊन हॉटेलमध्ये गेला. तिथे पोहोचल्यानंतर जेवणाची ऑर्डर दिली. जेवण करताना सुधा म्हणाली, मग रवी, आईशी बोललास ना? काय म्हणाल्या त्या? रवी हसून म्हणाला, हो ग राणी, बोललो आहे. आई म्हणाली की तू तुझ्या बायकोला घेऊन वेगळा राहा. सुधा आनंदाने म्हणाली, बरोबर बोलले आई, मग आपण कधी वेगळे राहणार आहोत? रवी म्हणाला, अगं थोडासा धीर धर, संदीपचे लग्न झाले की आपण वेगळे राहू. सुधा म्हणाली, म्हणजे आता एक महिना मला अशीच सगळी कामे करत राहावी लागणार आहेत का? रवी म्हणाला, मग काय झाले, एका महिन्याची तर गोष्ट आहे, प्लीज माझ्यासाठी करशील ना? सुधा म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यासाठी एवढे तर करूच शकते. पण रवी, आपण सध्या जिथे राहतो ना तीच खोली आपण घेऊ, कारण ती खोली थोडीशी मोठीसुद्धा आहे. रवी म्हणाला, ओके बाबा, जशी तुझी इच्छा. त्यानंतर दोघांनी जेवण केले आणि मग ते दोघे घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी आई संदीपला घराच्या वाटणीबद्दल बोलली. रवी आणि सुधाला सुद्धा बाहेर बोलावले. रवीचा धाकटा भाऊ संदीप म्हणाला, आई, वहिनी कोणतेही काम न करता बसून राहिली तरी पण चालेल, पण प्लीज घराची वाटणी करू नकोस.
आई, लग्न झाल्यानंतर लगेच वेगळं राहिलो तर लोक काय म्हणतील? मुलाच्या बोलण्याचा सुरेखाताईंनी विचार केला. तेव्हा त्या सुधाला समजावत म्हणाल्या, सुधा, मला संदीप बरोबर बोलतोय असे वाटते. त्यानंतर त्यांनी सुधाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाल्या, घरातील कामे म्हणजे काय? स्वयंपाक बनवणे, भांडी, कपडे, झाडू आणि लादी. अगं, कपडे आणि भांडी ही कामे तर मीच करते. तू आपल्या चौघांचा स्वयंपाक करतेस, घर झाडतेस आणि लादी तर चार दिवसातून एकदा पुसतेस. झाडू, लादी ही कामे मीच केली असती, पण माझी कंबर दुखते. असो सुधा, एक लक्षात ठेव बाळा, बाईच घराला स्वर्ग बनवते आणि त्या घराचे स्वर्ग तेव्हाच होते जेव्हा नात्यांमध्ये प्रेम असेल. मला असे म्हणायचे नाही की तुम्ही दोघांनी वेगळे होऊ नये, पण लग्नानंतर लगेच वेगळे व्हाल तर लोक चर्चा करतील. त्यामुळे कमीत कमी एक वर्ष तरी एकत्र राहा. सासूचे बोलणे ऐकून सुधाच्या चेहऱ्याचा रंग उडाला आणि ती हळू आवाजात म्हणाली, पण आई, मला वेगळेच राहायचे आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, पण मी एवढेच म्हणेन सुनबाई, नात्यांमध्ये विद्रोह चांगला नसतो. ही वाटणी काळजावर दगड ठेवून करते आहे. जर सर्वजण आनंदाने वेगळे होत असते तर चांगले झाले असते. मला ठाऊक आहे, सासू कितीही चांगली असली तरी सासू सुनेमध्ये थोडीफार तू मी होतच राहते. हे तर पूर्वापार चालत आले आहे. सुनबाई, जर तुला माझे आणि माझ्या मुलाचे जेवण बनवण्याचा त्रास होत असेल तर तू आमचा स्वयंपाक बनवू नकोस. तू फक्त तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा स्वयंपाक बनवत जा, पण आपण सर्वजण एकत्र राहू. पण सुधाला तर वेगळेच राहायचे होते. ती म्हणाली, नको सासूबाई, आता आम्हाला वेगळे राहू द्यात, खूप झाले पाहिले एकत्र राहून. सुरेखाताई म्हणाल्या, ठीक आहे, तुझी इच्छा, पण उद्या काही अडचण आली तर आम्हाला काहीही बोलायचे नाही. त्यानंतर काही दिवसांनी संदीपचे लग्न झाले. त्याचे लग्न झाल्यानंतर लगेच वाटणी झाली. घराच्या मधोमध एक भिंत बांधली गेली. खरे तर रवीला सुद्धा अशा प्रकारची वाटणी आवडली नव्हती, पण तो बायकोमुळे गप्प होता. जेव्हापासून वाटणी झाली होती आणि सर्वजण वेगळे राहत होते तेव्हापासून सुधा स्वतःला अगदी स्वतंत्र समजू लागली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती. आम्ही असे म्हणत नाही की तिने वेगळे होऊन काही चूक केली आहे, पण नाती तर फक्त स्वयंपाक बनवणे किंवा घरातील इतर कामे करण्यासाठीच नसतात ना. वेगळे होताच सुधाने नवऱ्याकडे फरमाईश सुरू केली. सर्वात आधी ती म्हणाली, रवी, बघ ना, आपला टी व्ही खूप छोटा आहे. मला आता मोठा एल सी डी पाहिजे, आणशील ना?
रवी प्रेमाने म्हणाला, हो ग राणी, घेऊन येईन. दुसऱ्याच दिवशी त्याने मोठा एल सी डी आणला. त्यानंतर सुधाची पन्नास हजार रुपयांच्या मोबाईलची फरमाईश त्याने पूर्ण केली आणि मग वॉशिंग मशीनसुद्धा आणली. आता दिवसभर सुधा एकतर मोबाईल किंवा टी व्हीमध्ये दंग असायची. आता तिला फक्त स्वयंपाक बनवण्याचे काम होते, कारण झाडू, फरशी, भांडी यासाठी तिने कामवाली बाई ठेवली होती. रवी एका हॉटेलमध्ये सिनियर वेटरचे काम करत होता. दिवसभर खूप मेहनत करायचा, लोकांचे मालकाचे बोलणेही खायचा आणि संध्याकाळी जेव्हा घरी यायचा तेव्हा सुधा फोनवर आपल्या माहेरच्या माणसांसोबत गप्पा मारण्यात बिझी असायची. त्यामुळे रवी स्वतःच जेवण गरम करायचा आणि जेवण करून झोपून जात होता. एके दिवशी सुधा खूप प्रेमाने रवीला म्हणाली, रवी, आपण हे घर विकून शहरामध्ये राहायला जाऊया. तिथे एखादा प्लॉट खरेदी करू, घर बांधू. रवी खूप थकला होता. तो म्हणाला, सुधा, वेड्यासारखे काहीही बोलू नकोस. हे आमचे वडिलोपार्जित घर आहे. हे घर कसे विकायचे? मग सुधा म्हणाली, बरं जाऊ देत. ती पुढे म्हणाली, रवी, तू मला एक लाख रुपये देशील का? तिचे बोलणे ऐकून रवी आश्चर्यचकित होऊन म्हणाला, एक लाख रुपये? तुझे डोके तर ठिकाणावर आहे ना? सुधा म्हणाली, हो, अगदी ठिकाणावर आहे. अरे त्याचे काय आहे, माझा भाऊ दुबईला जाणार आहे, त्यामुळे त्याला एक लाख रुपये हवे आहेत. सुधाचे बोलणे ऐकून रवीला राग आला आणि तो म्हणाला, तो दुबईला जाणार आहे तर मग मी काय करू? एक लाख रुपये काही कमी आहेत का? तुझा भाऊ दुबईला जाणार आहे, त्याला पैसे कमी पडले आहेत, त्याचे तो कशी तरी व्यवस्था करेल. हे बघ, मला टेन्शन देऊ नकोस. एकतर मी खूप त्रासात आहे. आपले घर पाहिले आहेस का? ह्या घराच्या भिंती किती कच्च्या आहेत. तू तर थोडाही दम धरला नाहीस. आधी घर बांधले असते, त्यानंतर वेगळं राहिलो असतो, पण नाही, तुला तर लगेच वेगळे राहायचे होते. आता आपल्याला नवीन घर बांधण्यासाठी पैसे जमवावे लागतील. माझ्याकडे पैसे असते तर मी घराचे बांधकाम कधीच सुरू केले असते. तुझ्या बाबांना सांग आमच्याकडे एवढे पैसे नाहीत म्हणून. यावर सुधा म्हणाली, ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. आता मी माझा तो सोन्याचा राणीहार आहे ना, तो विकते. माझे बाबांशी बोलणे झाले आहे. बाबा म्हणाले आहेत की जेव्हा त्यांच्याकडे पैसे येतील तेव्हा ते मला नवीन हार बनवून देतील. तिचे बोलणे ऐकून रवीने रागाने सुधाकडे पाहिले आणि म्हणाला, तुला वेड लागले आहे का? त्यापेक्षा तो हार मला दे, मी लगेच घराचे बांधकाम सुरू करतो. रवीचे बोलणे ऐकून सुधा म्हणाली, तू तर फक्त स्वतःचा विचार करत जा. माझ्या भावाच्या स्वप्नांचे काय? मला सांग रवी, जर तुझ्या भावाने संदीपने तुला पैसे मागितले असते तर तू हे घर विकून त्याला पैसे दिले असतेस, हो ना?
रवी कूस बदलत म्हणाला, हे बघ, तुला काय करायचे आहे ते कर, मला काही विचारू नकोस. दुसऱ्या दिवशी रवी कामावर निघून गेला. सुधाने आपल्या भावाला घरी बोलावले आणि आपला सोन्याचा हार विकून त्याला एक लाख रुपये दिले. काही दिवसानंतर ह्याबद्दल सुरेखाताईंना ठाऊक झाले तेव्हा त्या खूप रागाला गेल्या आणि म्हणाल्या, माझा मुलगा दिवसभर गाढवासारखे काम करतो आणि त्याची ही बायको आहे जिने सोन्याचा राणीहार मोडून माहेरी पैसे दिले. तो सोन्याचा हार तर आम्ही तिला लग्नात घातला होता. कमीत कमी मला तरी विचारायचे ना. आता समजले, तिला असे नवऱ्याच्या कष्टाचे पैसे माहेरी देता यावेत म्हणूनच वेगळे राहायचे होते. माझ्या मुलाच्या पैशांवर माहेरचे ऐश करत आहेत. ह्या गोष्टीवरून सुरेखाताईंनी सुधाला खूप काही सुनावले. तेव्हा सुधा रागाने म्हणाली, तुम्ही तो हार दिला होता म्हणून काय झाले? होता तर माझाच ना. हे बघा, मी हार विकू देत किंवा हे घर, तुमचे त्याच्याशी काय देणे घेणे आहे? तिच्या अशा बोलण्यामुळे सासू सुनेमध्ये खूप वाद झाले. धाकट्या सुनेने मुलाने आईला समजावले. तो म्हणाला, आई जाऊ देत, जर आता आपण वेगळेच राहत आहोत तर मग आपण त्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ न केलेलीच बरी. असे बोलून संदीप आईला घरी घेऊन गेला. संध्याकाळी जेव्हा रवी घरी आला तेव्हा सुधा रडत होती. ती म्हणाली, रवी आता मला इथे राहायचे नाही, मी खूप थकले आहे. रवीला खूप ताप आला होता. तो म्हणाला, काय झाले, तू का रडत आहेस? सुधा म्हणाली, तुझ्या आईने माझ्याशी भांडण केले, मला शिव्या शाप दिला. तुझी आई माझ्या मागावर असते, मी सोन्याचा हार विकला हे तुझ्या आईला कसे समजले? तेव्हा रवी नाराज होऊन म्हणाला, अगं तू ज्या दुकानात गोल्ड विकून आली आहेस ना, ते दुकान माझ्या दूरच्या भावाचे आहे. तो कधी कधी आमच्याकडे येतो, त्यामुळे तुला ठाऊक नाही. त्याने सांगितले असेल आईला. सुधा म्हणाली, काहीही असले तरी तुझ्या आईला मला अशा प्रकारे शिव्या देण्याचा काही एक हक्क नाही. मी जाते आहे माझ्या माहेरी, मला आता इथे राहायचे नाही. तापामुळे रवीचे डोके दुखत होते आणि त्याला थंडीही वाजत होती. तो हळू आवाजात म्हणाला, मला झोपू देत, मला आता काहीही ऐकायचे नाही. त्याचे बोलणे ऐकून सुधा म्हणाली, माझे बोलणे तुला काहीही वाटते का? बरोबर आहे, मी तर तुझी शत्रू आहे ना रवी. तुलाच काय, पण तुझ्या घरातील सर्वांना फक्त मीच वाईट वाटते. तुझ्या आईने मला शिव्याशाप दिला त्याचे काय? ते तुला दिसत नाही, त्याचे तुला वाईट वाटत नाही? बरोबर आहे, शिव्या तर मला दिल्या आहेत ना, तुला दिल्या असत्या तर वाईट वाटले असते, बरोबर ना? असे बोलून सुधा रडायला लागली. रवीला खूप ताप आला होता, तो थरथर कापत होता. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. रवी हळू आवाजात म्हणाला, जा बघ कोण आले आहे. सुधा मोठ्या आवाजात म्हणाली, आणि कोण? तुझी आई आली असेल तुझ्याकडे माझी चुगली करायला. रवीने तिच्या पुढे हात जोडले आणि म्हणाला, कृपा करून शांत रहा.
तो स्वतःच कसेबसे उठला आणि त्याने दरवाजा उघडला तर समोर त्याची आईच उभी होती. त्याची अवस्था पाहून म्हणाली, अरे माझ्या बाळा, काय झाले तुला? असे बोलून तिने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. आई म्हणाली, रवी, तुला तर खूप ताप आला आहे. किती दिवस झाले तू मला भेटायला आला नाहीस. मला खूप काळजी वाटत होती तुझी, त्यामुळे मीच तुला भेटायला आले. आईचे बोलणे ऐकून रवीच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. त्याने आईला हाताला धरून आत आणले. आई म्हणाली, काय झाले माझ्या बाळा? रवी म्हणाला, काही नाही आई, थोडासा ताप आला आहे. आईने त्याच्या कपाळाला हात लावला आणि म्हणाली, हा थोडासा ताप आहे? अरे तू तापाने फणफणत आहेस. मला सांग, तू औषधं घेतली आहेस की नाही? रवी म्हणाला, नाही. ती सुधाला म्हणाली, सुधा, त्याला तू काही खायला the less की नाही? सासूचे प्रश्न ऐकून सुधा इकडे तिकडे पाहू लागली. काय सांगणार होती ती? कारण जेव्हापासून रवी कामावरून आला होता तेव्हापासून तिची वटवट चालू होती. तिने तर नवऱ्याला पाणी देखील विचारले नव्हते. त्याची तब्येत खूप बिघडली होती. त्याची अशी अवस्था पाहून आता सुधा देखील घाबरली. सुरेखाताईंनी पटकन आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि मग तिघांनी मिळून त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी चेकअप केले आणि रवीला ॲडमिट केले. सुधा, आई आणि धाकटा भाऊ रात्रभर तिथेच बसून होते. खरे तर रवीला शांतता हवी होती, पण सुधाने तर त्याचे आयुष्य नरक बनवले होते. भावाने रवीचे पाकिट चेक केले तर त्यामध्ये आईचा फोटो आणि फक्त शंभर रुपये होते. संदीप भावाचे पाकिट पाहून चकित झाला, पण तेव्हा तो त्याला काही बोलला नाही. काही दिवसांनी रवीला डिस्चार्ज मिळाला. दवाखान्याचे बिल संदीपने दिले. घरी आल्यावर संदीप रवीकडे येऊन म्हणाला, दादा, काय झाले आहे तुला? काय अवस्था करून ठेवली आहे स्वतःची? तेव्हा काहीही न बोलता रवीने खाली मान घातली. दुसऱ्या दिवशी रवी कामावर जाण्यासाठी तयार होऊन घराबाहेर आला तेव्हा त्याला संदीप भेटला. तो म्हणाला, दादा, वेडा झाला आहेस का? कालच तर तुला डिस्चार्ज मिळाला आणि तू आज कामावर जायला निघालास. हे बघ, काही दिवस आराम कर, कामावर जाऊ नकोस. रवी म्हणाला, संदीप, पुढच्या आठवड्यात हप्ता द्यायचा आहे. जर हप्ता दिला नाही तर ते लोक घरी येतील. संदीपने विचारले, कसला हप्ता? तेव्हा रवी हळू आवाजात म्हणाला, अरे सुधाने नवीन मोबाईल घेतला आहे, तोही पन्नास हजार रुपयांचा. त्याचा दर महिन्याला पाच हजार रुपयांचा हप्ता द्यावा लागतो. टी व्ही आणि वॉशिंग मशीनचाही हप्ता देणे बाकी आहे. हे ऐकताच संदीपला खूप राग आला. तो म्हणाला, अरे दादा, घर पाहिलेस का? घराचे छत किती खराब झाले आहे. भिंती तर आत्ता ढासळतील असे वाटते. मला सांग, मोबाईल घेणे एवढे गरजेचे होते का? दादा, मी एक बोलतो, वाईट वाटून घेऊ नकोस. घटस्फोट देऊन टाक तुझ्या बायकोला.
तिला तुझी काही काळजी नाही. तेव्हा रवी म्हणाला, कसा देऊ तिला घटस्फोट, ती आई होणार आहे. आता यापुढे संदीपही काही बोलू शकला नाही. असेच दिवस सरायला लागले. आता सुधा घर विकून शहरात जाऊ अशी एकच रट लावायची. रवी म्हणायचा, मी तेवढा खर्च करू शकत नाही. पण सुधा काही त्याचे ऐकायला तयार नव्हती. दिवस असेच सरत होते. सुधा शॉपिंग करायला मोठमोठ्या दुकानात जायची. सासूला सुधाचे वागणे अजिबात आवडत नव्हते. सुधा खूप फटकळ होती, त्यामुळे सुरेखाताई तिला काहीही बोलायला जात नव्हत्या. पण त्यांना आपल्या मुलाची खूप काळजी वाटत होती. सुधाच्या फरमाईशी पूर्ण करता करता रवी खूप कमजोर झाला होता. कमी वयात त्याला बी पी, शुगर हे आजार मागे लागले होते. आता तो एका मुलाचा बाप झाला होता. रवीला सुधाच्या वागण्याचा खूप राग येत होता, पण आपल्या मुलाकडे पाहून तो शांत राहायचा. सुधाला आपल्या माहेरच्या माणसांची, भावाची, बहिणीची खूप काळजी वाटत होती. त्यामुळे रवी जो काही पैसे घर खर्चासाठी द्यायचा ते पैसे ती आपल्या माहेरच्या माणसांना द्यायची. या उलट ती सासू, दीर आणि जावेचा द्वेष करायची. सुधाला त्यांच्यापैकी कोणीही घरी आलेले अजिबात आवडत नव्हते आणि ना ती स्वतः त्यांच्याकडे जायची. रवी आजारी राहायला लागला, पण सुधाला त्याची अजिबात काळजी नव्हती. असेच आठ वर्ष झाली, पण सुधाच्या वागण्यात काही फरक पडला नाही. अचानक एके दिवशी हृदयविकाराचा झटका आल्यामुळे सुरेखाताईंचे निधन झाले. पण सुधाचा चेहरा पाहून असे वाटत होते की तिला सासू गेल्याचे जराही दुःख झाले नाही. ती आपल्या दिराच्या घरी पाहुण्यांप्रमाणे आली आणि पाहुण्यांप्रमाणे निघून गेली. आई गेल्यापासून तर भावांमध्ये दुरावा वाढला होता. आता रवीचे आपल्या भावाच्या घरी येणे कमी झाले होते. पाहता पाहता रवीच्या भावाने मोठे घर बांधले, पण अजूनही रवी त्याच छोट्याशा घरात राहत होता, ज्याच्या भिंती आणि छत खूप कमजोर झाले होते. रवी हे सर्व पाहून टेन्शनमध्ये यायचा आणि मनातल्या मनात स्वतःला दोष देत होता. त्याने आपल्या पत्नीला समजवण्याचा शेवटचा प्रयत्न केला. तो म्हणाला, सुधा, तू पाहिलेस ना संदीपने किती मोठे घर बांधले आहे आणि आपण आहोत तिथेच आहोत. जर तू तुझा खर्च थोडासा कमी केला तर मी सुद्धा पैसे वाचवून आपल्यासाठी मोठे घर बांधू शकतो. यावर सुधा रागाने म्हणाली, तुझा भाऊ महिन्याला पन्नास हजार कमावतो आणि फक्त तू फक्त तीस हजार कमावतोस, मग पैसे कसे वाचवणार आहेस? आणि वरून तू म्हणत आहेस की मी वायफळ खर्च करते. आता मात्र रवी रागात आला. तो म्हणाला, मी तीस हजार कमावतो पण तुझा खर्च पन्नास हजार असतो. आता तूच विचार कर की तू वायफळ खर्च करतेस की नाही ते. रवीचे बोलणे ऐकून सुधाचा पारा आणखी वाढला. ती म्हणाली, मी तर तुला नेहमी हेच म्हणत आले की हे घर विकून शहरात जाऊ, पण तेव्हा तू माझे काही ऐकले नाहीस. आता मात्र रवीला राग आला. तो म्हणाला, किती नीच बाई आहेस तू. तुला असे वाटत नाही की उगाचच मी महागडा मोबाईल घेतला, टी व्ही घेतला, माहेरी पैसे दिले. उलट तू तर नेहमी माझे घर विकण्याबद्दल बोलत आलीस आणि मी अजूनही सांगतो आहे, हे घर विकून जे पैसे येतील त्यातले अर्धे पैसे तर तू तुझ्या माहेरी देशील. आपण काही नवीन घर घेऊ शकणार नाही आणि शेवटी मग आपल्याला आयुष्यभर भाड्याच्या घरात राहावे लागेल.
सुधा रवीला उत्तरं देत राहिली. तिला स्वतःची चूक काही दिसत नव्हती. सगळ्या चुका रवीच्या माथी मारल्या होत्या. या उलट ती हे सुद्धा म्हणाली, तू जे काही कमावशील त्यामध्ये माझा बरोबरीचा हक्क आहे. मी तुझी बायको आहे आणि माझ्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी आहे. रवी म्हणाला, मग तुझी काही जबाबदारी नाही का? मला सांग, तू आजपर्यंत माझी कोणती मागणी पूर्ण केली आहेस? जेव्हापासून लग्न झाले आहे तेव्हापासून मी माझ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या, पण तू माझ्यासाठी काय केलेस? तू तर ती नीच बाई आहेस जिने माझ्या आईला, भावाला माझ्यापासून दूर केले. तू ती नालायक बाई आहेस जिच्यामुळे मी माझ्या आईला शेवटचे भेटू शकलो नाही. तू ती नालायक बाई आहेस जिने माझ्या आईची सेवा करण्याचा हक्क हिरावून घेतला. तू ती नालायक बाई आहेस जिने आपल्या माहेरच्या माणसांना आपल्या नवऱ्याची कमाई खायला घालून त्यांना तर स्वतःच्या पायावर उभे केले, पण आपल्या नवऱ्याला कंगाल करून टाकले. आणि तू ती नालायक बाई आहेस जिने ह्या घराला कधी घर समजले नाही, आणि जर समजले असतेस तर आज आपले घर पक्क्या भिंतींचे असते. आज तुझ्यामुळेच माझा मुलगा सरकारी शाळेमध्ये शिकतो आहे. या उलट माझ्या भावाची मुले इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहेत. आणि तू ती नालायक बाई आहेस जिने मला कमी वयात ब्लड प्रेशर, शुगरचा रोगी बनवले. माझ्या डोक्यामध्ये सतत विचार चालू असतात, त्यामुळे मी कधी रात्रीचा शांतपणे झोपलो नाही. आजारी असताना सुद्धा गाढवाप्रमाणे काम करीत राहिलो. तुझ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी खूप काही केले. माझी काय चूक होती हीच ना, मी इतर पुरुषांप्रमाणे तुझ्यावर कधीच हात उचलला नाही, तुझ्याशी कधी वाद घातला नाही, नेहमी तुझ्या होला हो देत आलो. तुला असेच वाटत राहिले की मी तुला घाबरतो, पण नाही अगं, मी तुझी इज्जत करत होतो, तुला निराधार करायचे नव्हते. रागाच्या भरात जर मी तुला सोडून दिले असते तर तू कुठे वणवण भटकली असशील हा विचार करून मी गप्प होतो, कारण माझे तुझ्यावर प्रेम होते. पण तू काही तुझा नीचपणा सोडायला तयार नव्हतीस. जर तू मी जेवढे कमवून आणत होतो तेवढ्यातच समाधान मानले असते, हे महागडे कपडे, महागडा मोबाईल आणि भांडण तंटा सोडून माझ्या खांद्याला खांदा देऊन चालली असतीस तर आज ही वेळ आली नसती. शेवटी रवी रागात मोठ्या आवाजात म्हणाला, बस सुधा, खूप झाले. मी खूप थकलो आहे. आता मला आणखी काही सहन होत नाही. मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. तुझे तुझ्या माहेरच्या माणसांवर खूप प्रेम आहे ना, तर जा कायमची तुझ्या माहेरी. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. नवऱ्याचे असे बोलणे ऐकून सुधा घाबरली. ती मोठमोठ्याने रडू लागली. ती म्हणाली, रवी, माझ्यावर हा अन्याय करू नकोस. आपल्या मुलाचा तरी विचार कर. रवी म्हणाला, त्याचा विचार करूनच आजपर्यंत गप्प होतो, पण आता नाही. सुधा म्हणाली, रवी, मला प्लीज माफ कर. मी आता तू म्हणशील तसे वागेन. तुझ्याकडे कसलाच हट्ट करणार नाही. मी माझ्या माहेरच्यांशी बोलणार नाही. प्लीज मला एक संधी दे. तो म्हणाला, नाही, आता पाणी डोक्यावरून गेले आहे, आता आणखी नाही, असे बोलत रवीने धक्के मारून सुधाला बाहेर काढले. तो म्हणाला, सुधा, तू माझे आयुष्य नरक बनवले आहेस. अगं काय काय केले नाही मी तुझ्यासाठी, पण तू तर माझी कदर केली नाहीस. सुधा माफी मागायला लागली, पण आता वेळ निघून गेली होती. तो म्हणाला, बारा वर्ष ह्याच आशेने घालवली होती की आता तरी तू सुधारशील, चालती हो माझ्या घरातून, असे बोलून रवीने दरवाजा लावला. त्यानंतर सुधा तिच्या माहेरी निघून गेली. ती जोपर्यंत भावाला भावजाईला आपल्या नवऱ्याची कमाई खाऊ घालत होती तोपर्यंत सर्वजण तिच्यासोबत आनंदी राहत होते. पण आता घटस्फोट झाला होता तेव्हा तिला कोणीही विचारायला तयार नव्हते. तिची वहिनी म्हणाली, सुधाताई, हे बघा, आम्हालाही मुले आहेत, आमचा संसार आहे, इथे आमचे जगणे मुश्किल होत आहे, त्यामुळे मला असे वाटते की तुम्ही दुसरे लग्न करावे. सुधा नात्यांना बदलताना पाहत होती. सर्वांचे खरे चेहरे तिच्या समोर येत होते. इकडे रवीने सुद्धा दुसरे लग्न केले होते. त्याची दुसरी बायको मनीषा खूप चांगली होती, समजूतदार होती, नवऱ्याचा आदर सन्मान करणारी होती. रवीच्या मुलाला मनीषा सख्या आईपेक्षा जास्त प्रेम करत होती. जेवढे रवी कमावून आणायचा त्यामधील पैसे वाचवून ठेवत होती आणि जेवढी गरज आहे तेवढेच पैसे खर्च करायची. रवी तिच्याही मागण्या पूर्ण करत होता, पण तिच्या मागण्या काही वायफळ नव्हत्या. पाहता पाहता दोन वर्षात रवीने सुद्धा मोठे घर बांधले. रवी आपल्या दुसऱ्या बायकोबरोबर खूप आनंदी होता. त्याच्या दुसऱ्या बायकोने घराला स्वर्ग बनवले होते. तिने आपल्या धाकट्या जावेला दिराला देखील कधीच अंतर दिले नाही. दोघी जावा अगदी बहिणीप्रमाणे राहत होत्या. तिकडे सुधाचे लग्न एका हमाली करणाऱ्या माणसासोबत झाले, ज्याचा पहिला घटस्फोट झाला होता. तो दररोज सुधाला दारू पिऊन मारायचा, शिव्या शाप द्यायचा. सुधाला आता स्वतःच्या कर्मावर पश्चाताप वाटत होता. ती चांगल्या नवऱ्याला गमावून बसली होती. सुधा आता दिवसभर घरातील सर्व कामे करायची. एकत्र कुटुंबात राहत होती, त्यामुळे सासू सासरे, दोन नणंदा, दीर ह्या सर्वांचा स्वयंपाक तिला एकटीला करावा लागत होता. एवढे करूनही तिचा नवरा तिला शिव्या देऊन बोलायचा. जेवणामध्ये काही कमी जास्त झाले तर तिला मारायचा, ताट भिरकावून द्यायचा. ती कधी आजारी पडली तरी सुद्धा तिच्या नवऱ्याला तिची काही काळजी नव्हती. पूर्वी तिला साधी शिंक जरी आली तरी रवी तिला डॉक्टरांकडे घेऊन जात होता. आता पहिल्या नवऱ्याला आठवून तिच्याकडे पश्चातापाशिवाय काहीही शिल्लक राहिले नव्हते. ती आई होणार होती. तिचा नवरा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तेव्हा तिथे हॉस्पिटलमध्ये सर्व स्टाफला मिठाई वाटली जात होती. एका नर्सने सुधाला देखील मिठाई दिली. तेव्हा तिने विचारले, ही कोणत्या आनंदासाठी आहे? तेव्हा नर्सने त्या मुलीकडे इशारा करत म्हणाली, आज ह्यांना मुलगी झाली आहे आणि ह्याच आनंदामध्ये त्यांचे पती मिठाई वाटत आहेत. त्यानंतर सुधाने जे काही पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. मिठाई वाटणारा दुसरा कोणी नसून तिचा घटस्फोटित नवरा रवी होता.
आज त्याच्या दुसऱ्या बायकोने एका मुलीला जन्म दिला होता. रवी आला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, चला राणी सरकार, गाडी आली आहे, आपल्या घरी जाऊया. त्याने आपल्या मुलीला उचलून घेतले आणि आपल्या बायकोला आधार देऊन बाहेर घेऊन जाऊ लागला. तेव्हा अचानक त्याची नजर बाजूला बेंचवर बसलेल्या सुधावर पडली, जिचे केस विस्कटलेले होते, अंगावर फाटकी साडी होती, चेहऱ्यावर जखमांचे घाव होते, पायात तुटलेली चप्पल होती आणि डोळ्यात पाणी. अशा अवस्थेमध्ये सुधाला पाहून तो क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्याही डोळ्यांमध्ये अश्रू आले. तो काही बोलणार तेवढ्यात सुधाचा नवरा तिथे आला आणि तिला म्हणाला, ए बिंडोक, तू इथे काय करत आहेस? अगं डॉक्टर तुला केव्हापासून हाका मारतोय, जा पटकन. ती खूप मुश्किलीने उठली. तिच्या पायाला जखम झाली होती, तरीसुद्धा नवऱ्याने तिला आधार दिला नाही. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती लंगडत आत गेली. रवी देखील आपल्या बायकोला घेऊन तिथून निघून गेला. सुधा त्या बा नवरा बायकोंकडे वळून वळून पाहत होती, पण आता तो तिच्यापासून खूप दूर निघून गेला होता. मित्रांनो, फक्त नवराच बायकोला त्रास देतो, तिच्यावर शारीरिक मानसिक अत्याचार करतो असे नाही, तर काही बायका नवऱ्याचा छळ करणाऱ्याही असतात. सुधाप्रमाणे भांडकुदळ असणाऱ्या, नात्यांमध्ये विष कालवणाऱ्या, फक्त माहेरची काळजी करणाऱ्या आणि सासरच्या माणसांचा द्वेष करणाऱ्या, घराला नरक बनवणाऱ्या बाईचा शेवटसुद्धा सुधासारखाच होतो. खूप कमी पुरुष असे असतात जे याला आपले नशीब समजून जगत असतात. जर कोणी स्त्री सुधासारखी असेल तर तिने परिणाम वाईट होण्याआधीच सुधारावे, नाहीतर जेव्हा आयुष्य लाथाडेल तेव्हा पश्चाताप करण्याची संधीसुद्धा मिळणार नाही. तुम्हाला काय वाटते? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.